shreeswamisamarth. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता उद्या आहे एकादशी. तर उद्याची एकादशी जी आहे तर ती आहे पापमोचनी एकादशी. आपल्या मराठी जे वर्ष असते त्यातील ही शेवटची एकादशी आहे आणि मराठी नवीन वर्षाला सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी होत आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या आहे बघा वार मंगळवार आणि या दिवशीच आलेली आहे पापमोचनी स्मार्त एकादशी आणि आपल्या मराठी वर्षातील ही शेवटची एकादशी आहे. आता पापमोचनी एकादशी ही नावाप्रमाणेच पापांचा नाश करणारी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. पुराणामध्ये असे म्हटले जाते की आपल्या हातून जे काही समजा कळत नकळत पाप घडलेले असते तर मग आपण जर हा उपवास केला तर बघा मग आपले ते पाप नक्कीच कमी होते. तर बघा, एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे आपल्या शास्त्रामध्ये. तर आपण हे जर पापमोचनी एकादशीचे व्रत केले तर आपले पाप तर नक्कीच कमी होते, पण आपल्या कुंडलीतील जे काही ग्रहांचे दोष आहेत तर ते देखील बघा कमी होतात. आणि या व्रत करणाऱ्यांना महालक्ष्मी आणि विष्णूंचा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. तर बघा, आपण पापमोचनी एकादशीचे व्रत इतके प्रभावशाली आहे आणि इतके पवित्र आहे की या व्रताचा परिणाम आपल्या मनावर देखील होतो, आपल्या शरीरावर होतो. तसेच बघा, जे काही आपल्यामध्ये नकारात्मकता असतात तर त्या देखील दूर होतात. पापमोचनी एकादशीचे व्रत आपल्या मनातील जे काही आजार, नकारात्मकता आहेत यापासून मुक्तता होते. मनातील जे काही समजा समस्या आहेत, जे काही घालमेल आहे ती देखील नक्कीच दूर होते. नवीन वर्षाची सुरुवात ही आपण आपल्या चुकांची क्षमा मागून करायला पाहिजे. धार्मिकदृष्ट्याने ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच बघा आपल्याला काही महत्त्वाचे उपाय देखील करायचे असतात, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तर उद्या आहे पापमोचनी एकादशी. मग एकादशीच्या दिवशी बघा आपल्याला अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घरात सकाळीच या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, गरिबी आहे ती नावाला देखील उरणार नाही. आपल्या जीवनातील दारिद्र्य अगदी कायमस्वरूपी असं दूर होईल.
तर मग आता ते कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नका. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर आता उद्या एकादशी आहे, पूर्ण दिवसच अगदी शुभ आहे. आता हे जे एक झाडाचं पान आहे, जर आपण सकाळीच आणणं झालं तर अतिशय उत्कृष्ट, नाही आणणं झालं तर तुम्ही दिवसभरात कधीही आणलं तरी देखील चालेल. आता बघा, प्रत्येकाचे काही ना काहीतरी एखादी तरी इच्छा असतेच मनामध्ये की ती आपली बघा पूर्ण झालेली नसते. कुठंतरी कानाकोपऱ्यात मनामध्ये त्या इच्छेबद्दल सतत खंत असते की माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही. मग बघा काय होतं, आपल्या जर कुंडलीमधले ग्रह कमकुवत असतील तर आपण कितीही प्रयत्न केले तर मग आपल्याला बघा हाती यश काय मिळत नाही. आणि मग तेच आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आपल्याला हा जो एक पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. आपण घेतलेल्या हाती कोणतंही काम असू द्या त्याला नक्कीच यश येईल आपल्याला. मग बघा, आता घर घेण्याची असेल इच्छा, कुणाची जागा घेण्याची असेल, कुणाची मुलांची प्रगतीची असेल, कुणाची पतीची प्रगतीची असेल, तर मग ती तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी हा उपाय तुम्ही कोणालाही न सांगता हा उपाय म्हणजे आपल्याला गुपितच ठेवायचा आहे, जेणेकरून आपण हा जो उपाय करणार आहोत तर त्या उपायाचे देखील आपल्याला अगदी पूर्ण फळ मिळेल. घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, जे काही मतभेद आहेत, सतत होणारे वाद, आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर या सर्व समस्यांपासून आपल्याला नक्कीच सुटका मिळेल. आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहील. तसेच बघा, कधीही आपल्याला आर्थिक समस्यांना देखील सामोरे जावे लागणार नाही. आता आपल्या शास्त्रामध्ये असे अनेक झाडं आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. तर या झाडामध्येच एक देवी शक्ती असते आणि तेव्हा विशेष तिथीवरती आपण जर या झाडासंबंधित काही उपाय केले तर अडचणी ज्या काही आहेत तर त्या दूर होत असतात. तर तसंच एक झाड म्हणजे ते बघा आहे तुळशीचं झाड. तर आता एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर आपल्याला या व्रताचे फळ देखील प्राप्त होत नाही. आता बघा, या झाडाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये हे तुळशीचं झाड पाहतच असताल, कारण ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जर आपण या दिवशी तिची पूजा करून हा उपाय जर केला तर घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते, तसेच वाईट शक्तींपासून संरक्षण होत असते. कारण तुळशीच्या रोपाला देवत देवत्व मातृत्व असे देखील म्हटले जाते आणि यामुळे या दिवशी हा उपाय केल्याने तसेच तुळशीची आपण पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करण्यापूर्वी अगदी सकाळी लवकर उठायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील बघा थोडंसं हळद आणि गंगाजळ टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या हातून जे काही पाप वगैरे झालेले असतील तर ते दूर होतील. आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून घ्यायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची देखील पूजा करून घ्यायची आहे. दिवा, अगरबत्ती, धूप सगळी काही अगदी व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला अगदी आपल्या आता घरातील वातावरण प्रसन्न झालेलं आहे. आता हा उपाय आपल्याला करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. मग तुम्ही एक पान घ्या किंवा आता बघा एकादशीच्या दिवशी पान तोडले जात नाही, त्यामुळे आपण हे आदल्या दिवशीच पान तोडून ठेवायचं आहे. आता तुळशीपाशी खाली गळून पडलेले पान असेल तर ते देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता किंवा तुमच्या घराजवळ फूल भांडार असेल, समजा फुलं विकणारे असतील तर त्यांच्यापाशी देखील तुम्हाला तुळशीच्या पानं मंजिरी भेटून जातील. तर आता हे पान आपण घेऊन आता हे तुळशीचं पान घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर दिवा लावायचा आहे आणि आता आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि गंध तयार करायचा आहे. थोडक्यात आपल्याला पेस्ट करायची आहे. एक छोटीशी काडी घ्यायची आणि त्या काडीने त्या पानावरती आपली अगदी थोडक्यामध्ये जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला एक ते दोन शब्दामध्येच लिहायची आहे. जसे की बघा मग आता मुलांची प्रगती लिहा, घरातील आर्थिक अडचणी असतील किंवा मग घर घेण्याची असेल, गाडी घेण्याची असेल, ते तुम्ही एक ते दोन शब्दामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. आता ह्या पानावरती लिहायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, एका प्लेटमध्ये त्याच आपण जी पेस्ट केली होती त्याच कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले चार बिंदू देखील काढायचे आहेत, दोन लाईन घ्यायच्या आहेत. यानंतर त्यावरती आपल्याला मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर त्यावरती आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला हे जे तुळशीचं पान जे आपण तर ते ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचे आहे किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचे आहे. आता हे दोन्हीही जर फोटो मूर्ती तुमच्या देवघरात नसतील तर तुम्ही देवघरामध्ये हे प्लेट ठेवून द्या. नंतर हळदी कुंकू अक्षता अगरबत्ती फूल ओवाळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बघा नंतर आपल्याला तिथेच बसून दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तरी देखील चालेल.
मग आपल्याला हे दोन्ही मंत्र म्हणजे आपल्या ह्या सेवा करून झाल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, तसेच माझ्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होऊ दे. आणि बघा, हा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतील. त्यानंतर बघा आपल्याला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ह्या ज्या अक्षदा आपण त्या प्लेटमध्ये ठेवल्या होत्या त्या पक्ष्यांना खाण्यासाठी टाकून द्यायच्या आहेत. आणि जे तुळशीचं पान आणि आपण एक नाणं ठेवलं होतं ते नाणं तसंच तुमच्याजवळ राहू द्या, तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा आणि तुळशीचं पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. तर अशा प्रकारे बघा एकादशीच्या दिवशी आपल्याला हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय हा करायचा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला एका रात्रीत या उपायाचा अनुभव येईल. तर बघा आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.